काश्मीरमधील पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अमरावती जिल्ह्यातील पर्यटक अडकले असल्याची शक्यता आहे. या परिस्थितीतील नागरिकांना मदतीसाठी श्रीनगर येथे विशेष हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील नागरिक पहलगाममध्ये अडकले असल्यास त्यांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा किंवा माहिती द्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ काटियार यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी. Dharav Milk Products Company of Patanjali दालनाचे उद्घाटन शिवाजीराजे जाधव आणि दिनकर खरगे यांनी केलंय. हे पतंजलीचे प्रोडक्ट पशुसाठी आहे, तरी शहरातील नागरिकांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा असे मालक रवी यांनी सांगितलंय. हे जनावरांसाठी पोषक आहार युरिया मुक्त आहे. या कार्यक्रमासाठी नगरसेवक मोतीलाल जगताप यांचे सहकार्य लाभले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडणीपाणी या गावामध्ये जागतिक माझी वसुंधरा अभियानानिमित्त ग्रामपंचायत येडेनिपाणी वतीने सर्व शाळेची प्रभात फेरी व जनजागृती फेरी काढण्यात आली आहे. यावेळी उपसरपंच प्रताप पाटील, आनंदराव पाटील, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर प्रकाश पाटील, शीतल पाटील, किरण पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप पाटील, कृष्णात पाटील, महेश शिंदे व ग्रामस्थ व सर्व शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक हजेरी होते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी. याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपतंय. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.